नैसर्गिक परिस्थितीमुळे खिलार ही बैलाची जात काटक आणि चपळ आहे. या जातीच्या खोंडांना पूर्वीपासून शेतीच्या कामासाठी प्राधान्य दिलं जातं. चपळपणामुळे शर्यतीत या जातीच्या बैलांचा वापर केला जातो. देखणेपणा, चपळता आणि काटकपणा यामुळे या जातीला शेतकऱ्यांमध्ये वेगळं स्थान आहे. हा वंश वाढावा यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. नेमका हाच उद्देश ठेवून बंटीदा क्लासिक खिलारी हिंदकेसरी स्पर्धा गडहिंग्लजमध्ये प्रथमच घेण्यात आली. भडगावच्या गुडाईच्या डोंगरावर भरलेल्या खिलार जोडीच्या मेळ्याला शौकीनांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गडहिंग्लज तालुक्यातील भडगावमध्ये Doctor AD Shinde college of इंजिनिअरिंगच्या परिसरात बंटीदा क्लासिक खिलारी हिंदकेसरी स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेच्या निमित्तानं खिलारी जातीतील दुर्मिळ बैल आणि गाय पाहण्याची संधी शौकीनांना मिळाली. भडगावच्या गुडाईच्या डोंगरावर खिलारी जोडीचा मेळा भरला होता. गडहिंग्लजमध्ये अशा प्रकारची स्पर्धा पहिल्यांदाच होत असल्यानं स्पर्धेच्या पहिल्याच वर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. गडहिंग्लजचे माजी उपनगराध्यक्ष महेश कोरी यांच्या सुवर्णमहोत्सवी वाढदिवसानिमित्त बंटीदा प्रेमी मित्रमंडळातर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धेचं उद्घाटन शिवाजीराव पाटील, अप्पा पाटील, माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांच्या हस्ते झालं. या स्पर्धेत 200 पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचं नियोजन काटेकोरपणे करण्यात आलं होतं.